नमस्कार मंडळी, गरुडझेप कथाविश्वामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजच्या कथेचे नाव तिचं अस्तित्व भाग एक. राधिकाचं नुकतंच शिक्षण पूर्ण झालं होतं. आता वेध लागले तिच्या लग्नाचे. तिच्या आईवडिलांनी तिच्यासाठी स्थळ पाहायला सुरुवात केली. नात्यातील स्थळ तिच्या आईबाबांना आणि तिलाही आवडलं. त्यांच्या काही अटी नव्हत्या. मुलगा दिसायला एवढा काही खास नव्हता. शिक्षणही राधिकापेक्षा कमीच होतं. नात्यातील असल्याने त्यांनी या स्थळाला होकार कळवला. तसंही त्या लोकांना मुलीकडील घरच्यांकडून काही नको होतं, कारण राधिका सर्व गुण संपन्न, दिसायला सुंदर, बोलकी नाकीडोळी आणि हसरा चेहरा. कोणालाही तिच्याकडे बघतच राहावं असंच वाटत होतं. तसंही राधिकाच्या सासरची माणसं बोलण्यातून माणुसकीची वाटत होती. त्यांची देण्याघेण्याचीही कसलीही अपेक्षा नव्हती. राधिकाचे आई वडील जरा मुलीच्या बाबतीत खूप हळवे होते. मुलगी सुखी राहावी, तिला सासरी जाच होऊ नये एवढीच त्यांची अपेक्षा होती. त्यामुळे मुलगा कमी शिकलेला असला किंवा दिसायला साधारण असला तरीही त्यांना पसंत होतं, कारण या स्वार्थी जगाचा अनुभव राधिकाच्या आईवडिलांनी खूप अनुभवला होता. मुलगी साधी सरळ मार्गाने चालणारी, त्यात जरा घाबरट स्वभावाची होती. त्यामुळे त्यांनी या स्थळाला जास्त आडेओढे घेतले नाहीत. त्यात त्यांची कसलीही देण्याघेण्याची अपेक्षा नसल्याने राधिकालाही वाटलं आईवडिलांना माझ्या जास्त त्रास नको. राधिकाला वाटे आईबाबांनी कष्टाने मला शिकवलं आहे, त्यांना त्रास नको. तिनेही त्यांच्या सहमतीत होकार दाखवला. राधिका त्या घरात खुश राहील असं जेव्हा तिच्या आईबाबांना वाटलं, त्यांनी त्या स्थळाला होकार दाखवला. राधिकाच्या आईवडिलांनी त्यांच्या ऐपतीप्रमाणे लग्न लावून सोनं नाणं घालून लेकीला थाटामाटात सासरी पाठवलं. लग्नानंतरचे गुलाबी दिवस राधिकाच्या मनात साठवण्यासारखे गेले. आता खरी तिच्या संसाराला सुरुवात झाली. आज तिचा स्वयंपाकघरातील पहिलाच दिवस होता. राधिका तशी अबोल असली तरी हसऱ्या स्वभावाची होती. ती स्वयंपाक घरकाम अगदी मन लावून करत. सासूबाई कामात चूक काढण्याचा प्रयत्न करत, पण चूक मात्र निघत नसे, कारण ती कामात हुशार व परफेक्ट होती. त्यामुळे सासूबाईंनाही बोलायला काही राहतच नसे. आज तिने पोह्याचे कटलेट बनवले. सर्वांना खूप आवडले. रोज तिच्या हातचे नवनवीन पदार्थ खाऊन सर्वजण खूप खुश होते. सासूबाई मात्र तिचं कौतुक करायला जरा कमी पडत. तरीही तिने आनंदाने गृहिणीपद स्वीकारलं. रोज तीन चार कप्प्यांचा डबा नवऱ्याला भरून देत. त्याच्या ऑफिसमध्येही तिच्या जेवणाची सगळे तारीफ करत. सुगरण आहे हा तुझी बायको, नशीबवान आहेस असं दीपकला म्हणत. त्यालाही त्याच्या बायकोचं कौतुक वाटे, पण तोही तिचं जास्त कौतुक करत नसे, कारण पुढे जाऊन डोक्यावर चढू नये.
शेजारच्या काकू आज सकाळी येऊन बसल्या होत्या. सासूबाई त्यांच्याशी गप्पा मारत बसल्या होत्या. नेहमीसारखंच राधिकाचं किचनमध्ये कामाची गडबड सुरू होती. तरीही तिने हसतमुख बाहेर येऊन काकूंना पाणी दिलं व चहा ठेवला. चहा घेता घेता दोघींच्या गप्पा चांगल्या रंगल्या. त्या काकू म्हणाल्या, तुम्हाला माहिती आहे का, शेजारच्या अमितचं लग्न झालं. पत्रिका नाही का आली तुम्हाला? नाही, राधिकाच्या सासूबाई म्हणाल्या. पुढे त्या काकू म्हणाल्या, मुलगी खूप मोठ्या घराण्यातील आहे. पंधरा वीस तोळे सोनं घातलं मुलीला आणि लग्न तर असं झालं, मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच पाहिलं इतकं मोठं लग्न करून दिलं. काय तो जेवणाचा थाटमाट, काय तो हॉल, डोळे तृप्त झाले सगळं बघून. नवरी बघाल तर बघतच राहिला असता, इतकी सुंदर दिसत होती नवरी. अमितचं नशीब झळकलं, सोन्याचं अंड देणारी कोंबडी मिळाली. त्यांच्या बोलण्याला दुजोरा देत तिच्या सासूबाई म्हणाल्या, हो ना, असतं काय काय जणांचं नशीब, नाहीतर आमचं बघा. सासूबाई राधिकाला ऐकू जाईल असं म्हणाल्या, आमच्या मुलींनाही आम्ही काही कमी केलं नाही. त्यांचा सगळा थाटमाट करून त्यांना सासरी पाठवलं. सासरी म्हणायला नको, फुकट घालवल्या. लग्नानंतर थोरल्या मुलीच्या बाळाचं बारसं आम्ही केलं. धाकटीचं ओटीभरण आम्ही केलं. नाहीतरी दीपकच्या सासरवाडीकडून कुठे काय आम्हाला दिलं? ना जावयाचा थाटमाट केला ना सोनं नाणं. आजकाल नाहीतरी फुकटच मुलींना सासरी पाठवलं जातं. सासूबाईंचं खोचक बोलणं राधिकाच्या मनावर कोरत होतं. संध्याकाळी तिचा नवरा घरी आला. ती नवऱ्यासाठी थंड पाण्याचा ग्लास घेऊन गेली. त्याच्याजवळ तिने हा विषय काढला. तो तर तिला सरळ म्हणाला, हो बरोबर आहे आईचं. आम्ही केलं तेवढं मुलींसाठी व त्यांच्या नवऱ्यांसाठी, जे तुमच्याकडून नाही झालं. नाहीतरी तुझ्या घरच्यांनी माझ्यासाठी तरी कोठे काय केलं? त्यांच्या अशा वागण्याने राधिकाला आणखीनच दुःख झालं. तिच्या आईवडिलांनी त्यांच्या परिस्थितीनुसार सोनं आणि लग्न करून दिलं होतं. त्याचं वागणं तिच्या मनाला टोचलं. निदान तो तरी साथ देईल, आईला समजावून सांगेल, पण तसं काही झालं नाही. उलट त्याने तिचीच लायकी दाखवून दिली. त्या दिवशी राधिकाचं मन आतून तुटलं. एवढं चांगलं वागूनही सगळ्यांच्या पुढे पुढे करून तिची किंमत घरातील कळाली. नवऱ्याच्या बोलण्याचा तिला खूप राग आला आणि ती सरळ म्हणाली, तुम्ही म्हणाला होता ना आम्हाला मुलगी आणि नारळ द्या, तेव्हा मागायचं ना किती तोळे तुम्हाला हवं होतं ते. तेव्हा का शांत बसलात? आम्हाला झेपलं नसतं तर लग्नच केलं नसतं, सरळ नकार दिला असता. तेव्हा मागितलं नाही आणि आता माझ्यावर लग्न करून उपकार केल्यासारखं दाखवताय का? मला मुद्दाम ऐकवणं करता? राधिकाचं बोलणं ऐकून तो अजूनच आवाज चढवून बोलू लागला.
बोलून दाखवायला कशाला हवं? नाहीतरी जावयाचा थाटमाट की तोळाभर सोनं तरी केलं का जावयासाठी? चांगली माणसं म्हणता म्हणता खरे चेहरे आले राधिकासमोर. सगळेच एकमेकांना मिळालेले होते. राधिका मात्र सगळ्यांना आपलं मानून सगळं करत होती. लग्न होईपर्यंत गोड बोलले आणि आता लग्न करून उपकार केल्यासारखं दाखवत होते. त्या दिवशी राधिका रात्रभर रडली. कथा तिचं अस्तित्व पुढील भाग वाचण्यासाठी भाग दोन पहा. कथा आवडल्यास कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मला फॉलो करायला विसरू नका. Thanks for watching. Jai Hind, Jai Maharashtra. धन्यवाद.